त्या मनोज जरांगेला त्या मनोज जरांगेला वडिगोद्रीच्या वाटेतून नाही जाऊन दिलं तर नाही जाऊन दिलं. आणि या गेवराईच्या आमदाराला आम्हाला सांगायचं की आमच्या शरीरात सुद्धा मल्हारराव होळकरांचं रक्त आहे, नादाला लागशील तर जिथल्या तिथं तुझा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही. लेकराच्या भविष्यासाठी लढणारा प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, नवनाथ आबा वाघमारे, सन्माननीय व्यासपीठ. आणि मित्रांनो, आज आम्ही गेवराईला मेसेज नाही, फोन नाही, फक्त एका फेसबुक पोस्टवर आज ओबीसीचे पाच हजार लोक त्या गेवराईमध्ये सामील झाले. सरांची मोठी रॅली काढली. ज्या पापड्या आमदारांनी आमच्यावर दगडफेक केली, ज्या गेवराईच्या गेवराईच्या पळकुटे आमदारांनी आमच्यावर दगडफेक केली, त्या दगडफेकीत आम्ही सहा जणच होतो, सहा जण, पण सहा जण त्यांच्यावर भारी पडले, ध्यानात ठेवा. आणि मी त्या गेवराईच्या आमदाराला सांगतो, जर लक्ष्मण हाकेच्या केसाला जर धक्का लागला ना, तुला घराच्या बाहेर निघणं सुद्धा मुश्किल करू. अशा भरमात राहू नको, कारण हे लक्ष्मण हाके सरांच्या पाठीमागे या महाराष्ट्रातला अखंड ओबीसी समाज उभा आहे. अठरा पगड जातीचा समाज हा लक्ष्मण हाके सरांच्या पाठीमागे उभा आहे. अशा भ्याड हल्ले करणाऱ्याची अवलाद आता यापैकी बऱ्याच जणांना माहित असेल, वडीगोद्रीला जे उपोषण बसले ते उपोषण खरं तर लक्ष्मण हाके सरांनी नवनाथ वाघमारे बसले, पण ते उपोषण सांभाळण्याचं काम आमच्या वडीगोद्रीच्या टीमने केलं. त्या मनोज जरांगेला त्या मनोज जरांगेला वडिगोद्रीच्या वाटेतून नाही जाऊन दिलं तर नाही जाऊन दिलं. आणि या गेवराईच्या आमदाराला आम्हाला सांगायचं की आमच्या शरीरात सुद्धा मल्हारराव होळकरांचं रक्त आहे, नादाला लागशील तर जिथल्या तिथं तुझा हिशोब केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचेही आमचा इतिहास तलवारीचा आहे, तलवारीचा. आमचे राजे महाराजे आणि यशवंतराव मल्हारराव होळकरांची अवलाद आहे. त्याच्यामुळे अशा बिल्डिंगवर जाऊन दगड काय मारतो रे, तुला दम असेल ना असं समोर समोर येऊन लढ आम्हाला. वक्ते बरेच बोलणार आहे, टाइम खूप झालाय. मी सगळ्या ओबीसीला एक विनंती करतो की तुमच्या आमच्या मुलांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, तुमच्या आमच्या मुलांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे. म्हणून आपण यापुढे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि टीम जे काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या आपण पाठीमागे उभे राहा. कारण आपल्याला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेची शिकवण आहे. ज्या गोपीनाथराव मुंडेने तुम्हाला आम्हाला मान उंचावून जगाचं शिकवलं, त्या गोपीनाथराव मुंडेचे आपण पाईक आहोत. म्हणून तुम्हाला माझी नम्रतेची विनंती आहे की ज्या ज्या वेळा तुम्हाला आवाज दिला जाईल त्या त्यास तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहा. मला बोलण्याची संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय ओबीसी.
धन्यवाद तात्या. मी.